झिंग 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 टिंग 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 वाजोयात गाटो, उल्हासान गायनान वाजोयात वाटो. झिंग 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 टिंग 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 वाजोयात गाटो, उल्हासान गायनान वाजोयात गाटो. सगळ्यांक पळोवया परबी दिवया, घर नाचून जावया, जेजूच्या व्हड करुया, घरा घरांनी सगळ्यांक सांगुया. झिंग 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 टिंग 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 वाजयात गाटो, उल्हासान गायनान वाजयात वाटो. झिंग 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 टिंग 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 वाजयात गाटो, उल्हासान गायनान वाजयात वाटो.
तर सुंदरपैकी आता पर्सी डायस आणि त्यांच्या कुटुंबियांनी कॅरॉल सिंगिंग केलेला असा आणि सुरुवातच या कॅरॉल सिंगिंगने अतिशय मस्त अशी झालेली आहे. आता त्या कॅरॉल सिंगिंग म्हणजे काय आणि त्याच्याच बरोबर ख्रिसमस म्हणजे आनंदाचो उत्साहाचो सण असता, सगळेजण वर्षभराची वाट बघत असतात. त्याच्याच बरोबर येशू ख्रिस्तांचो गोठो असान देत, क्रिसमस ट्री असान देत आणि फराळ असान देत, सांताक्लॉज असान देत आणि त्याच्याबरोबर वेगवेगळे प्रथा परंपरासुद्धा आपल्या कोकणात बघूक गावतात आणि ही परंपरा हे सगळे कुटुंबीय वेगवेगळ्या पद्धतीने जोपासत असतात. तर नेमकी क्रिसमस सिंधुदुर्गात आणि कोकणात कसो सेलिब्रेट केलो जाता ह्याच आपण जाणून घेतलो आणि त्याच्याच बरोबर ह्यो जो आपण आता सुंदरपैकी असो गोठो बघतो सो तर तो कशा पद्धतीन साकारलो जाता, कशा पद्धतीन तेका आकार दिलो जाता आणि कसा एकंदरीत या क्रिसमसचं सेलिब्रेशन असता त्या या कुटुंबियांकडसून जाणून घेतलो. पहिल्यांदा मी तुमच्याकडे येते. तुमचं नाव कसं?
क्लारा डांटस.
आता तुम्ही जर कॅरॉल सिंगिंग केल्यात आणि मगाशी आपण प्रार्थनासुद्धा तुमच्याकडनं ऐकत होतो, तर प्रार्थना आणि कॅरॉल सिंगिंग याच्यात काय फरक असतात?
प्रार्थना म्हणजे आपण भक्तिशील देवाकडे प्रार्थना करतो, त्याचे आमचे बाप्पा नमान मरी असं असं असतं. कॅरल सिंगिंग म्हणजे उत्साह आणि गायना, हां, तो आहे, हे प्रकार आहे कॅरल सिंगिंग म्हणजे.
बरं, क्रिसमसची सुरुवात कशी होते तुमच्याकडे, म्हणजे कुठल्या दिवसापासून एका सुरुवात होता?
क्रिसमसची सुरुवात ऑलमोस्ट डिसेंबर चालू झालाच की तयारी चालू होते घरात. जसे की काहीच सण असला की अशी साफसफाई पहिली होते.
हं.
मग त्याच्यानंतर कोण सुट्टीवर बाहेर असतात, मोस्ट आता घरातले कसे असतात की बाहेर कामाला असतात, ते घरी येतात सुट्टीसाठी. परत मग डेकोरेशन, तसाच गोटा बनवणे, एरियातला पण गोटा असतो, घरातला पण गोटा असतो. बरीचशी लोकं घरात पण करतात. तसंच आता समजा माझगाव वाडा आहे, त्याचा पण एक कलेक्टिव्ह म्हणून असा एक गोटा असतो. ते सगळे वाड्यातले तरुण मुलं किंवा आणि मोठी माणसं सगळे मिळून असा मोठा प्रदर्शन असं गोट्याचं करतात. त्याला कसं चर्चकडून एक प्राईज पण असतं, असं कॉम्पिटिशन टाईप, म्हणजे कसे उत्साह वाढतो ना लोकांचा.
हं, हं.
मग प्रत्येक वाड्याचा, कोलगावचा वेगळा असतो. मग गोटा तयार झाला की 24 तारीखला त्याचं प्रदर्शन होतं.
हं.
फादर येतात, बघतात सगळं आणि त्याप्रमाणे त्याला प्राईज, बक्षिसं ठरवतात. तसं असतं. तसंच कॅरल सिंगिंगला पण तसंच असतं. एक फ्लोट म्हणून किंवा असं छोटासा कार्निवल म्हणून पूर्ण सावंतवाडी बाजारात फिरतो, खूप जणांनी बघितलं पण असेल.
हं, हं.
तसंच प्रत्येक वाड्याचा एक वेगवेगळा थीम दिला जातो की ह्या वर्षी सपोज क्रिसमस सेलिब्रेशनचा थीम असतो किंवा नाहीतर बाहेर क्रिसमस कसा साजरा करतात असा थीम असतो.
हं.
त्या थीमप्रमाणे प्रत्येकजण एका गाडीवर आपला कार्निवल सजवतात किंवा फ्लोट म्हणतो आपण त्याला.
तो वाड्याचो असता काय?
हां, प्रत्येक वाड्याचा वेगळा वेगळा असतो.
हं.
मग तो सजवतात, सजवून मग पूर्ण आम्ही वाडीत फिरतो, लोक बघतात गाऊन.
हं.
आता कसं DJ वगैरे चालू झालं आहे. आधी कसं असायचं, बँड असायचं, बँड घेऊन फिरायची लोकं, कॅरल सिंगिंग असायचं.
हं.
आता मोस्टली कसं आहे, खूप जणं येतात पण तेवढं हे नसतं की बरेचशी लोकं बघतात. आधी कसं छोटासा कॅरल सिंगिंगचा फ्लोट निघायचा, मग एक छोटा एरिया कवर करून यायचा. आता कसं पुरा वाडीत फिरतो, मग DJ, float, lights. आता कॉम्पिटिशन तसं जसं जशी जशी टेक्नॉलॉजी वाढत गेली आहे तसं तसं कॉम्पिटिशन पण वाढत गेलं आहे. मग त्याप्रमाणे मग त्याला पण बक्षिसं असतात. तसंच सँटा क्लॉजसाठी, सँटा क्लॉजमध्ये कोण वेगळं वेगळं काय काय बनवू शकतं, कसा सँटा क्लॉज बनवू शकतो, सँटा क्लॉजची गाडी तयार करू शकतात का, असे वेगळे वेगळे पण फ्लोटसाठी त्या तयारी करतात. ठराविक घरं असतात एका वाड्यातली, समज आता 30-40 घरं आहेत, मग त्या प्रत्येक घराच्या समोर जाऊन कॅरल सिंगिंग करणं. आणि हा प्रोग्राम मोस्टली संध्याकाळच्या वेळी, म्हणजे आयमोरी असते आमची, आयमोरी म्हणतो आम्ही त्याला, संध्याकाळची प्रार्थना 7 वाजता, त्याच्यानंतर ती स्टार्ट करून प्रार्थनेपासून रात्री आता होतील तेव्हा टाईम.
आता गोठ्याबद्दल पहिल्यांदा आपण बोलूया. आता कॅरल सिंगिंग आणि प्रार्थनेतला आपण फरक जाणून घेतला, पण गोठ्याची तयारी कधीपासून सुरू केली जाते? आणि आपल्याला माहिती आहे, म्हणजे आख्यायिका सगळ्यांनाच माहिती आहे की येशूचो जन्मच गोठ्यात झालो, त्याच्यामुळे गोठो बांधण्याची सुरुवात झाली, तो देखाव केलो जाता. पण आता त्यात बदल झाले असत, तर ते बदल काय असत आणि तुमचो गोठो कशा पद्धतीने सजवलो जाता?
गोट्याचे कसे वेगवेगळ्या पद्धती असतात.
हं.
आता गोट्याला आता क्रिसमस ट्री आम्ही ठेवतो. आधी क्रिसमस ट्री हो कॉन्सेप्ट नव्हतो.
हां.
कसं असायचं, आत्ता क्रिसमस ट्री म्हणजे इले आहेत, ते ट्रेंडमध्ये इले आहेत. आधी कसे बांबूची झाडं किंवा आंब्याचं झाड ह्याला डेकोरेशन असायचं. आता क्रिसमस ट्री सजवतात किंवा बाहेरचं ट्रेडिशन आहे, पण कसं हळूहळू अडॅप्ट करतोय आम्ही.
हं, हं.
आता घरातला गोटा कसा असतो, रेती टाकली त्याला किंवा माती टाकली. तसंच गवत हे मेन असतं, कारण गोट्यात जेजू जन्मला ना, मग त्याला गवत हे लावणं इम्पॉर्टंट असतं. बाकी तुम्ही डेकोरेशन कसंही करा, पण हे इम्पॉर्टंट असतं.
हं.
तसेच तीन राजा, हे आता तुम्ही बघणार ना, हे तीन राजा आहेत.
हं. हं. हां.
ते तीन राजा हे इम्पॉर्टंट प्रतीक आहेत ह्याच्यासाठी, क्रिसमससाठी.
हं.
ते कसं येशू जन्मला, ते खूप लांबून आलेले, चालून जवळजवळ म्हणजे असे मिलो दूरचा प्रवास त्यांनी केला आणि ते आले दाखवायला की येशू जन्मला, ही खूप इम्पॉर्टंट आहे गोष्ट आपल्यासाठी, म्हणून ते चालून एवढ्या लांब तीन भेटवस्तू असे घेऊन आलेले येशूला द्यायला.
हं.
आता तुम्ही ते बघणार ना तर तुम्हाला ते दिसणार नाहीत येशू.
हं.
ह्या गोट्यात सगळं आहे पण जीजस नाही आहे.
हं. हं. का?
कारण कसं की आम्ही 24 तारखेपर्यंत त्याच्यात ठेवत नाही.
हं.
जन्म झाला 25 तारीखला रात्री मिडनाईट, मग त्यामुळे तो एक कोणतरी सपोज आता घरात कोणतरी मोठे माणसं आहेत जे चर्चला जात नाहीत, आता रात्री कसं 24 तारीखलाच रात्री आम्ही 10:30 वाजता मिसाला जातो, मग तिकडे प्रार्थना असते, ऑलमोस्ट 12 वाजतात येईपर्यंत.
हं. बरोबर.
मग 12 वाजेपर्यंत कोण येऊन ठेवणार हा प्रश्न असतो. मग एकटा कोणतरी माणूस असतो, जो वयस्कर माणूस असतो, तो असतोच घरात, तो ठेवून जातो.
हं. हं.
मग घरी आल्यावर प्रार्थना केली, असा हा एंड होतो 24 तारीखला.
गोठ्याबद्दल आपण आता ऐकला, तू तर क्रिसमस ट्री बद्दल बोललेला आहे, म्हणजे क्रिसमस ट्री हल्लीचो ट्रेंड आहे.
हम्म. हां,
पण तू जेव्हा लहान होताय तर त्यावेळी क्रिसमस ट्री कशी होती, त्यावेळीचे गोठे कसे होते, काय बदल होत गेले सर?
आधी कसे असायचं की आधी खूप तयारी असायची. आता आम्ही कसं वेळ भेटत नाही कोणाला, तर आधी कसं बांबूने पुरा सजवायचो, म्हणजे असा पुरा आकार करून मोठा असा गोटा तयार करायचो, त्याला पूर्ण गवताने हे करायचं, डेकोरेट करायचं.
हं. हं.
तसंच क्रिसमस ट्री ही अशी नसायची, त्याच्या जागी कोणतीही ट्री.
हं.
आता आपल्याकडे कसं कोकणात कसं आंबा हा सगळ्यांच्याच दारात असतोच, मग आंब्याचं झाड लावणं किंवा बांबूच्या ह्याच्याने हे करणं हे मेन असायचं आधी.
बरोबर. हं, हं. हं.
आता ही डेकोरेटिव्ह सामानं आली आहेत किंवा लाईटिंग वगैरे आली आहेत, तर तेव्हा कसे दिवे लावणे, वाती ठेवणे असं असायचं.
बरं. मी तुमच्याकडे येत आहे. तुम्ही आता क्रिसमसची सुरुवात ही 24च्या दरम्यानच सुरू होता, म्हणजे पहिल्यांदा तुमचे फ्लोट वगैरे निघतात, तर ती कशी असतात, तो माहोल कसो असता आणि ते फ्लोट कशा पद्धतीने सगळीकडे फिरतात, त्याची थीम काय असता आणि या वर्षीची थीम काय असा?
हं. हां. हो. ह्यावर्षी ते थीम म्हणजे बाळक जेजू येशू ख्रिस्त जन्माला आला तसं त्याची थीम ठेवली आणि सगळ्यांना कॉमन दिली आहे थीम.
हं, हं.
आणि ते सगळेजण आमच्याकडे 11 वाडे आहेत टोटल 11 वाडे आहेत, त्याच्यातले 11 वाडे सहभाग घेतात प्रत्येकाला.
हं. हं.
आणि ते आमचे फ्लोटला संध्याकाळी चालू होतं, फ्लोट 5 वाजता चालू होतं आणि एक साधारण 8:30-9पर्यंत सावंतवाडी एक फेरी काढून पूर्ण याच्याकडे तळ्याकडून ते शालेवाड्यातनं येते ती अशी फेरी आणि त्याला प्राईज वगैरे ठेवलेलं असतं फ्लोटला.
हं. हं, हं. हां. हं, हं. पण आता जेव्हा क्रिसमसची सुरुवात ही 12 वाजल्यापासून होता, बरोबर?
हो,
मग तुम्ही इकडनं चर्चमध्ये जातात सगळीच जण मिळून,
हो.
हो.
तर तुम्ही किती वाजता चर्चमध्ये जातात आणि चर्चमध्ये कुठकुठले प्रार्थना असतात किंवा चर्चमध्ये क्रिसमसच्या आधी काय केलं जातं नेमक्या?
पहिले कॅरल्स असतात 10 वाजता आणि नंतर 10:30 ला मिस सुरू जातं.
हं, हं, हं,
हां, ते 12 वाजेपर्यंत असतं.
हं, हं,
म्हणजे प्रार्थना, मेन प्रार्थना,
तर दर रविवारी आम्ही चर्चला जातोच.
हं,
क्रिसमसला असं वैशिष्ट्य असतं की क्रिसमसचं जे मिसा असतं ते खूप लांब असतं, म्हणजे खूप मोठं असतं, कारण त्याच्यात गायनं वगैरे असतात.
गायना वगैरे करून केलं असतं.
स्टार्टिंगला कॅरल सिंगिंग असते, त्याच्यानंतर नॉर्मल जे आम्ही दर रविवारी असतं मिस, तसं मिसा करतो.
हं,
नंतर फादर त्याला एक ख्रिस्तप्रसाद असतो, तो
ख्रिस्त प्रसाद असता.
हां,
दर रविवारीच असतो. पण ह्याच्यात कसं फादर आम्हाला इम्पॉर्टंट सांगतात की क्रिसमस हा ह्याच्याबद्दल माहिती आम्हाला देतात किंवा ह्या वर्षी काय आम्ही वेगळं करू शकतो किंवा ह्या वर्षी आमच्यात काही बदल झाले आहेत, म्हणजे रिलिजियसतर्फे, म्हणजे स्पिरिच्युअली आमच्यात काही बदल झाले आहेत का, किंवा स्पिरिच्युअली आम्ही येशूचा येवकार किंवा येशूला welcome कसं करायचं हे आम्हाला फादर त्या मिसा बलिदानात सांगतात किंवा अशी प्रार्थना टाईप असतं तसं.
हं,
सेलिब्रेशन वाढलेलं असा.
हां,
हां,
हां, म्हणजे अगोदर कसं सेलिब्रेशन असं नव्हतं, फ्लोट नव्हते, कॅरल सिंगिंग आम्ही करत होतो पण ते फ्लोट वगैरे नव्हते. आणि सगळी आता फ्लोट असलं की सगळी लोक जमा होतात ना एकत्र,
सगळे लोक एकत्र जमा होतात ना.
हं,
आता 11 वाडे आहेत, ते 11 वाडे एकत्र जमा होतात सगळं, म्हणजे लोकांमध्ये एकमेकांना भेटतो वगैरे.
आणि असं
त्या फ्लोटमधनं एक संदेश देतो लोकांना, लोकांना संदेश देतात थोडे थोडे आणि त्यामुळे एकत्र असं तो माहोल तयार होतो त्या ह्याच्यात फ्लोटमुळे.
हं, हं,
आणि एक उत्साह असतो की कोणाला प्राईज भेटेल, आम्ही काय करायचं, आणि एक एक काम करत राहतो आपण, म्हणजे सजावट एक चांगल्या प्रकारे करत राहतो. म्हणजे काय एक आपल्याला प्राईज भेटेल, एक अपेक्षा असते ना आपल्याला एक प्राईज भेटेल, एक नंबर काढायला पाहिजे आपल्याला, यासाठी
हं, हं. बरोबर.
म्हणून जास्तीत जास्त आम्ही काम करतो.
जास्त काम हे करतो.
हो, बरं, हे काय आठवणी अजून असत ते तुम्ही सांगू शकतात काय, म्हणजे तुमच्या लहानपणीचे?
ते एक दोघं तिघं जाणं जमा व्हायची, सायकल घ्यायचो आणि सगळ्यांच्या घरी जाऊन सांगायचो, तुम्ही सकाळी म्हणजे आता 6 वाजता तुम्ही येऊन भेटा, म्हणजे अशा पद्धतीने सगळे जमत होते. आता कसं फोन केला की व्हॉट्सअपला टाकलं की सगळे जमा होतात.
बरोबर.
पण फरक असा आहे की त्यावेळी घरात सांगलेला माणूस लवकर यायचा, आता 4 फोन केले तरी पोहोचत नाही.
आता <laughs> येत नाही.
बरं, आता मग या सगळ्या सेलिब्रेशनची म्हणजे क्रिसमसची सांगता कशी होता?
संदेश असा, संदेश असं नाही, म्हणजे आता जसा हिंदू पद्धतीत कसा की फेस्टिवल ऑफ लाईट, तसाच हा आमच्यासाठी फेस्टिवल ऑफ लाईट, म्हणजे आमच्या जीवनात किंवा आमच्या
हं,
संसारात एक उजेड कसा म्हणून येशू आला किंवा एक लाईट जी आम्हाला एक दिशा दाखवते की हे बाबा तुझं आयुष्य असं तू जगलं पाहिजे किंवा ह्या अशा पद्धतीने तुझं आयुष्य पुढे गेलं पाहिजे. तो मेन संदेश आहे क्रिसमसचा.
आपली सुरुवात मगाशी पहिल्यांदा कॅरोलने झालेली होती आणि म्हाका असं वाटतं आपलो शेवट सुद्धा तसोच हो गयो, अशा सुंदर अशा गाण्यान हो गयो. तर मी विनंती करेन की जाता जाता एक सुंदरसा गाणं किंवा तुमचे शुभेच्छा आमच्या दर्शकांका तुम्ही द्या आणि आपण आपल्या ह्याचो शेवट करूया.
We wish you a Merry Christmas. We wish you a Merry Christmas. We wish you a Merry Christmas from the bottom of my heart.
Kushal Natal,
Kushal Natala, Kushal Natala, आम्ही तुमका आवडता. We wish you a Merry Christmas. We wish you a Merry Christmas. We wish you a Merry Christmas and Happy New Year.
तर असोच माहोल आता 25 डिसेंबराक जेव्हा येशूचो जन्म होतलो त्यावेळी आपल्याक बघूक मेळटलो. मात्र तुमकां सुद्दां सगळ्यांकाच कोकणसाद live तर्फे मेरी क्रिसमस, देव बरें करो. आता हयच थांबतो. बघत रवा कोकणचा नंबर 1 महाचॅनल kokansad live. कॅमेऱ्यासाठी प्रसाद कदमसह जुईली पांगम, kokansad live, Sawantwadi.